अनेक वडीलधारी मायबाप जनतेनं या प्रतिकूल अडचणीच्या काळात पाठीमागं उभा राहण्याची भूमिका माझ्या पाठीमागं घेतली आहे. कुणी माता भगिनींनी खिशातलं कमरातलं 200 रुपये, 100 रुपये, 500 रुपये वाटेल तशी मदत हातात त्या ठिकाणी देत असताना माझ्या वडिलांनी जर काय कमवलं असेल तर माझ्या वडिलांनी माणुसकी त्या ठिकाणी कमवली आहे. आणि म्हणून त्या प्रतिकूल अडचणीच्या काळात ही जी लढाई लढतोय, अडचणीच्या संकटाच्या काळात बंधून विधान वडिलांचं छत्र हरवल्यानंतर माझी विधानसभेचा त्या ठिकाणी पराभव झाला. साखर कारखाना काढून घेण्यासाठी देखील अनेकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यानंतर या 3.5 3.75 वर्षाच्या अडचणीच्या संकटाच्या काळात लढत असताना जवळच्याने देखील साथ सोडली, पण माझी साथ माझं कवच कुंडल म्हणून या मायबाप जनतेनं कधीच त्या ठिकाणी सोडली नाही. आणि म्हणून उद्याची लढाई तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या ठिकाणी लढतोय बंधूंनो. मला माझ्या विरोधात कोण आलं, कोणी काय बोललं याचं काही देणं घेणं नाही.